महायुती सरकारमधील वाचाळवीर मंत्र्यांना डच्चू देऊन त्याऐवजी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याबाबतची शक्यता सध्या चर्चेत आहे. ही शक्यता चर्चेत येण्याचं कारण म्हणजे शिवसेना ठाकरे गटाने राज्यातील महायुती सरकारमध्ये लवकरच खांदेपालट होण्याची शक्यता वर्तवली आहे. पक्षाच्या सामना या मुखपत्रात यासंबंधीचं वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं होतं आणि त्यानुसार या प्रकरणाची, या विषयाची चर्चा रंगली. भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांची आता विधानसभेच्या अध्यक्षपदी वर्णी लागू शकते, तर विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपद मिळू शकतं असं सुद्धा म्हटलं जातंय. दरम्यान या संपूर्ण चर्चेवरती आता राहुल नार्वेकर यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना प्रतिक्रिया दिली आहे. नार्वेकरांनी केवळ आपल्याला मंत्रिपद मिळण्याच्या शक्यतेवरच नाही, तर 8 मंत्र्यांना डच्चू देण्याबाबतच्या महायुतीच्या भूमिकेबाबत सुद्धा काही सूचक विधानं केली आहेत. एक महत्त्वाची बाब म्हणजे राहुल नार्वेकरांनी आपल्याला मंत्रिपद मिळण्याबाबत किंवा विधानसभा अध्यक्षपद जाण्याबाबत कुठल्याही पद्धतीने स्पष्ट नकार दिला नसला तरी सुद्धा काही सूचक विधानं केली आहेत, ज्यामुळे सध्याच्या परिस्थितीचा नेमका अंदाज आपल्याला येऊ शकतो. नार्वेकर नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया. मी माध्यमांच्या अहवालांवर विश्वास ठेवत नाही, मी फक्त पक्ष नेतृत्वावरच विश्वास ठेवतो. आमचं पक्ष नेतृत्व सध्या दिल्लीत आहे, योग्य ठिकाणी आहे. विधानसभेचं अध्यक्षपद हे मंत्रिपदापेक्षा श्रेष्ठ असतं, त्यामुळे अध्यक्षपद जाऊन मंत्रिपद मिळालं तर त्याचा आनंद कसा होईल? तरी देखील पक्षातील वरिष्ठ नेते जे देतील ती जबाबदारी पार पाडायला मी तयार आहे. विधानसभेचं अध्यक्षपद असो, मंत्रिपद असो किंवा आमदार म्हणून मला काम दिलेलं असो, प्रत्येक काम मी योग्यरित्या पार पाडेन. मला लोकांची कामं करायची आहेत, जनतेची कामं करायची आहेत, त्यामुळे मिळेल त्या भूमिका मी पार पाडीन. मला विधानसभेचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून महाराष्ट्राच्या विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. आता झालेल्या अधिवेशनात आम्ही तब्बल 152 लक्षवेधी चर्चेला घेतल्या होत्या. आमदारांना आम्ही प्रशिक्षण देतोय, विधानसभेची कार्यक्षमता वाढताना दिसतीये आणि हे सगळं जनतेच्याच हिताचं आहे. अध्यक्ष म्हणून मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलाय. तुमच्या म्हणजेच प्रसारमाध्यमं व जनतेच्या आशीर्वादानं मला इतर कुठलीही जबाबदारी मिळाली तरी सुद्धा मी ती पार पाडेन. म्हणूनच मंत्रिपद असो किंवा विधानसभेचं अध्यक्षपद, पक्षाचं नेतृत्व याबाबतचा जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल. मला आतापर्यंत ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या सांभाळून मी संतुष्ट आहे. मी आतापर्यंत सर्वांना न्याय देऊ शकलो, अनेक क्रांतिकारी गोष्टी आम्ही केल्या याचा मला आनंद आहे आणि यापुढे मला मिळेल त्या प्रत्येक जबाबदारीसाठी मी तयार असेल. दरम्यान राहुल नार्वेकरांना याच वेळी मंत्रिमंडळातील 8 मंत्र्यांना डच्चू मिळण्याबाबतच्या चर्चेवरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता, ज्यावर उत्तर देताना ते असं म्हणाले की कोणालाही डच्चू दिला जात नाही, कुठलाही पक्ष, सरकारमधील घटक पक्ष व मंत्री जनतेचे हित पाहूनच निर्णय घेत असतात.
दरम्यान मागील काही काळांपासून महायुतीतील काही मंत्र्यांच्या वारंवार वादग्रस्त विधानामुळे महायुतीतील तीनही पक्ष हे अडचणीत येताना दिसत आहेत. अगदी अलीकडेच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा कथित व्हिडिओ व्हायरल होणं असो किंवा त्यानंतर तटकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये झालेला गोंधळ असो, मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची वादग्रस्त वक्तव्य असो, या सगळ्या प्रकारामुळे सरकार अडचणीत येत असताना या मंत्र्यांना बाजूला करून त्याऐवजी नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते, महायुतीमध्ये जबाबदारीची खांदेपालट होऊ शकते, अशी शक्यता, अशी चर्चा रंगतीये. आणि त्या सगळ्यामध्ये राहुल नार्वेकरांच्या संबंधित या चर्चा सुद्धा खऱ्या अर्थाने लक्षवेधी ठरतायत. दरम्यान खरोखरच हे बदल होणार का याविषयीचं आपलं मत कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. महाराष्ट्रातील राजकारणाच्या विविध घडामोडी संक्षिप्त स्वरूपात जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.